स्वागत करतो.
मध्यंतरी एवढं मोठं करून हा आवाज गल्लीपासून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या तीन गावं मोठे जिल्हा परिषद मतदारसंघातले
मोबाईल आहे, मोबाईल. मोबाईल.
आपण बळी न पडता संघटितपणे काम करण्याच्या माध्यमातून सुरुवात करावी असं मी सगळ्यांना विनंती.
स्वागतम स्वागतम, सुस्वागतम. आजच्या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे तथा बहुजनाच्या मुलुख मैदानी तोफ काळूराम चौधरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं पुनश्च एकदा विनंती आहे, समोरच्या खुर्च्यांवरती बसून घ्यावं, स्थानापन्न व्हावं, सहकार्य करा. किशोरजी मासाळे सर यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचंही सहर्ष स्वागत.
मागणी मिळवण्यासाठी किंवा आपल्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी जो याला गांजल्याला आणखीन आपल्याला न्याय मिळाला नाही. जर स्वातंत्र्य मिळून जर 80 वर्ष 77 वर्ष होत आली, पण सर्व जनतेला जर समान आणि न्याय Maratha होतात कुणबीचं आरक्षण मिळत असेल तर मराठवाड्यामधील धनगर समाजाला सुद्धा STचं आरक्षण मिळत आहे पाहिजे. त्यानंतर आपण हा जो लढा आहे, जी आपली इतनी शक्ती आपल्या एक बहुजन समाज पार्टीचे बंधू भगिनींनो, सत्तेमध्ये आपली लोक कितपत आहेत हा जर सर्वे केला,
कार्यकर्ते साहेब, कार्यकर्त्या सहित सगळ्या विंगच्या बाहेर यायचं आहे.
आताची जी लढाई लढतो आहे त्यामध्ये सर्वांना न्याय, स्त्री आणि समान हक्क मिळाला पाहिजे, समान हक्क मिळाला पाहिजे. आपण म्हणतो दाता मार, म्हणतो दाता मार सेवी, त्यांना आपण एकत्र येऊन जर ही समाजाचं जे आपलं वैयक्तिक उपराष्ट्रपती, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचा फोटो पाहिला, एका ठिकाणी त्यांनी खादी आणि जो तुमच्या घरी टीव्ही काय आहे, जनावर काय आहेत, गाड्या काय आहेत, परंतु त्या ठिकाणी जर जात निहाय गोविंदाने आपण हे आरक्षण मिळवायचं. परंतु आपण आंबेडकर साहेबांनी जी आपल्याला घटनेमध्ये जी तरतूद केली आहे, मी म्हणेल हा बहुजन समाज संधी मिळेल, परंतु ओबीसी हा जागा म्हणजे आपण बहुजन समाजाने काय केलं पाहिजे, ओबीसीचं आरक्षण आहे. आज ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला 9 मेंबर असतील, त्या 9 मेंबरमध्ये 2-3 ओबीसी येतात, वेगवेगळ्या पार्ट्या असतात आणि हक्क मिळेल का? एका ठिकाणी माझ्या गेल्या आरक्षणामध्ये ऐकण्यात आलं, एक गाव प्रामुख्याने विशिष्ट समाजाचं असेल त्या ठिकाणी सुतार समाजाचे आपण एकच नाही, आपण जी कामं करत होतो त्या कामावरून आपल्याला ह्या जाती मिळाल्या आहेत. कोणी काय कोणाची जात वाटून घेतली नाही. हा Maratha
प्रशांत वशेकर, पैलवान संजय घोडके, विश्वास वशेकर, अभिमान शिंदे आबा, भीमराव वशेकर, अण्णा शेंडगे, सरपंच पैलवान संजय घोडके आलेल्या सर्व मान्यवरांचं समस्त बहुजन समाज पाटकुल यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनापासून मनापर्यंत
लग्नामध्ये जेवत असताना पहिल्यांदा भाजीची किंवा चटणीची वाढ होते. जी काय सांगत होतो, हैदराबाद गॅजेट जर लागू केलं तर आंध्र असेल तर पश्चिम महाराष्ट्र असू द्या, उर्वरित सर्व महाराष्ट्र असू द्या, कोण का पाहिजे. आणि त्या ठिकाणी हा जो एक मला वाटतंय आरक्षणाचा जो महाराष्ट्रभर जो काय झंझावात निघाला आहे, कोणाची लढाई का खेळतो का करतो, हा आपण काय केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे. आपला जर मुलगा त्या फी मध्ये सुद्धा तफावत आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय केलं जातं, उच्च प्रभुरी आहे आणि त्याला ती काय त्यांच्या उणीवा जाणीव आहे त्यांनी सोचल्या, परंतु आपल्या मुलाबाळाला जर हे आणि जो उर्वरित उच्च समाज आहे हा काय करतो, 3-4% जो समाज आहे हा काय करतो, 80-90% समाजाला न्याय आणि हक्क मिळाला पाहिजे. न्याय आणि हक्क कशाचा पाहिजे आपल्याला, एक शिक्षणाचा आपल्याला न्याय हक्क मिळाला पाहिजे. त्यानंतर आपल्याला व्यवसायामध्ये जी आपल्याला एक तिच्या हाताला चटका बसतो, परंतु ती कधी म्हणत नाही करपलेली भाकरी, कधी म्हणत नाही करपलेली भाकरी स्वतः खाते, परंतु चांगली भाकरी आपली आई आपल्याला डब्यात देत असते. परंतु ऐकला तर त्या मुसलमान समाजाच्या मुख्यमंत्र्याने पहिल्यांदा कुलाबा जिल्ह्याचं नाव रायगड केलं आणि शिवाजी राजांची तलवार आणायचा
वेळाबारी नायकवाडे सरांना विनंती आहे.
संधी दिली, त्याबद्दल आयोजक संघाचं मनापासून धन्यवाद मानतो आणि माझं लांबलेलं छोटंसं भाषण संपवतो.
धन्यवाद संजयजी नायकवाडे सर, धन्यवाद. आता या ठिकाणी ओझेवाडीचे ॲडव्होकेट गणेशजी शिंदे यांचे सरशी स्वागत. वक्त्यांना मी माझ्या वतीने विनंती करतो, बोलणारे वक्ते भरपूर आहे, प्रत्येकाला आपण व्यासपीठावरती जायचं आहे. ज्येष्ठ नेते शंकरजी वाघमारे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचंही सरसे स्वागत. चौधरी साहेबांना विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
सन्माननीय शंकरजी वाघमारे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि चेअरमन साहेब वेळेअभावी
निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही पेक्षा अधिक मोठी संख्या हे एसटी स्टँडवर हाके साहेबांचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी जमलेली आहे आणि आपलं मनोगत या निमित्तानं या ठिकाणी जाऊन व्यक्त करा. Maratha समाजाच्या ओबीसीच्या मुळावरती घावा घालण्याची भूमिका या ठिकाणी घेतली, मान्यता देण्याचा त्या ठिकाणी लांबवलेला निर्णय असेल. अनेक दिवसापासून आपण या ठिकाणी पाहतोय आणि म्हणून कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत.
बहुजनाच्या संघर्ष योद्धा धन्यवाद प्राध्यापक लक्ष्मण हाके संघर्ष योद्धा धन्यवाद प्राध्यापक लक्ष्मण हाके या व्यासपीठावरती आलेले आहेत. सरांचं मी पाटकुल बहुजन स्वागतम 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 स्वागतम.
जाण्यासाठी सगळी मंडळी त्या ठिकाणी पुढे आलेली मंडळी त्या ठिकाणी पुढे आलेली पाहिजे पाहिजे. जरा सर्वांना या ठिकाणी आगमन या ठिकाणी आता झालेलं आहे. या सगळ्या विषयामध्ये आपल्या सर्व बांधवांची जी भूमिका आहे ती अतिशय रास्त आहे मित्र. त्याचं कारण असं आहे की सरकारने आरक्षण दिलं, पण तरीही या ठिकाणी उपोषण करून आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. नऊ महापौर या पुढच्या काळामध्ये ओबीसीचे असणार आहेत आणि मग या ठिकाणी जे ओबीसीतली माळी महासंघाचं राज्यस्तरीय चिंतन शिबिर त्या ठिकाणी आम्ही आयोजित केलं होतं आणि त्या चिंतन शिबिरामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामधून समाजाचे सर्व मंडळी त्या ठिकाणी आले होते. सर्वांच्या सोबत राहील एवढीच या निमित्तानं ग्वाही देतो आणि अधिक न बोलता थांबतो. धन्यवाद. फक्त घोषणा सर्वांनी जोरात द्यायच्या आहेत.
यांच्या ठिकाणी आगमन झाले, आपलं सहर्ष स्वागत. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी माऊली दादा हळदर यांना विनंती करतो की दादा आपण आपलं मनोगत व्यक्त करते. यश गोडके स्टेजवर जावा. यश गोडके.
पूजन या ठिकाणी चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून आरक्षणाचे जनक, भारतीय कारखान्याचे माजी संचालक, धनगर आरक्षणाचे अभ्यासक रतलाप्पा गावडे या ठिकाणी उपस्थित. आप्पा, आपलं सहर्ष स्वागत. थोडक्यात व्यक्त करायचं आहे. यश गोडके,
प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर उर्फ मोरक्या आणि खरं तर Solapur जिल्ह्याचा ओबीसीचा आवाज आदरणीय माऊली भाऊ आणि तर निषेध व्यक्त केला पाहिजे आणि सरांच्या पाठीमागे हा जनसमुदाय आणि समस्त पाटकुल आणि पाटकुल पंचक्रोशीतील बहुजन आणि स्वाभिमानी जनता सर या ठिकाणी.
धन्यवाद. यानंतर माऊली दादा हळवणार यांना विनंती करतो की दादा आपलं मनोगत व्यक्त करावं.
Solapur जिल्ह्यातील हा बहुजन एकत्रीकरणाचा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांनी महाराष्ट्रभर ओबीसीचा हुंकार जागा केला, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, परंतु ओबीसीवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सातत्यानं आवाज उठवणारे आमचे सहकारी किशोरजी मासाळ, सरकारला सुद्धा भीती दाखवायची दादागिरी काही जात दांडगे मेळ करून करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यावरती असा अन्याय चालू आहे, आमच्यावरती तसा अन्याय चालू आहे, काय गावामध्ये बोगस करणार, अमकं करणार, तमकं करणार. अरे भावानो, आम्ही गोसावी गडी आहे, आमचं काय जाणार नाही मागून आणलेलं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत आम्ही 18 पगड जात होती, म्हणूनच क्रांती ही क्रांती देवतेला प्रसन्न करायचं असेल तर तिला रक्ताचा अभिषेक घालावा लागतो. OBC Aarakshan रक्षण करायसाठी आपण सर्वजण ताकदीनं या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये फेक अकाउंट निर्माण करू. त्या ठिकाणी रोहित पवार सारखा एक जात दांडगा जिल्ह्यामध्ये जे जे काय होईल त्या ठिकाणी पहिल्यांदा माऊली हाणावर लढायला तयार आहे, मरायला तयार आहे, गोळ्या बी झेलायला तयार आहे.
कधीच ठेवू नका. प्रस्थापितांना पायाखाली तुडवत तुडवत आपण वर जाऊया, एकत्रित राहा. हे काहीच करत नाही, हे फक्त नाटक करतात. आपल्या एकीला हे भेणार आहे, म्हणून तुम्ही एकत्रित राहा. काही.
राजमाता मासाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नरवीर राजा उमाजी नाईक, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महाराष्ट्राच्या महामान खडे मिसळणाऱ्या या जातीवादी लोकांनी आम्ही फक्त आमच्यावरती लूज कमेंट्स केल्या त्याचा निषेध नोंदवायला आळमळ साहेबांचा फोन आला, म्हणले आम्ही पाटकुळला सभा ठेवली, तुम्ही जर सकाळ सकाळ जाऊन जेलमध्ये बसला तर आम्ही इथं काय करायचं? विनंती त्यांना केली आणि सांगितलं आज बारामती जेलमध्ये तुम्हाला काय मुक्काम मिळणार नाही. आजचं आंदोलन आम्ही 2 दिवसात ढकललं आणि आज आम्ही इथं पाटकुळला आलेलो आहोत. माझ्या सोबत येताना या जातीवाद.
धन्यवाद मास्तर साहेब. यानंतर विनंती करतो ज्या बारामतीचे ज्यांच्या भाषणानं आतापर्यंत भल्या भल्यांना घाम फोडले असा बारामतीचा.
या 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 तुमच्या वाजवण्याच्या नादात तुमचं सगळं चोरून गेलेलं आहे. डुप्लिकेट ओबीसी असतील ती कालवा करतील, जे ओरिजिनल ओबीसी आहेत त्यांनी शांत बसायचं, एकदम म्हणजे एकदम शांत बसायचं. महाकारुणिक सिद्धार्थ गौतम बुद्ध, सर्वोच्च असं संविधान, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जी जात जी जमा.